santosh deshmukh यांच्या मारहाणीचा वेपन रिपोर्ट आला, त्यात त्यांना कोणत्या हत्यारांनी मारण्यात आलं याची माहिती आहे. मात्र ही हत्यारं दिसतात कशी, ही हत्यारं वापरली कशी गेली, ही हत्यारं कशी बनवण्यात आली आणि मग कसा थंड डोक्याने santosh deshmukh यांना मारहाण केली गेली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला, हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्यात आपल्याला ही प्रतिकात्मक हत्यारं सुद्धा पाहायची आहेत आणि त्यांचा वापर करून संतोष देशमुखांचा खून कशा प्रकारे करण्यात आला हे सुद्धा पाहायचं आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. santosh deshmukh यांच्या हत्येचा वेपन रिपोर्ट आपण पाहिला. त्यात लोखंडी दांडा, गॅस पाईप, गाडीच्या क्लचच्या वायरचा चाबूक, लाकडी बांबूची काठी अशी सारी हत्यारं होती जी पोलिसांनी ताब्यात घेतली. आज याच हत्यारांपैकी कोणत्या हत्याराचा वापर कोणी आणि कसा केला हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. आज काही प्रतिकात्मक हत्यारं आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत जी हुबेहूब देशमुखांच्या हत्येच्या वेळेस वापरली गेलेल्या हत्यारांसारखीच आहेत. यात गाय गॅस पाईप आहे, क्लच वायर आहे, काठी आहे आणि बरंच काही आहे. त्यासाठी मला या व्हिडिओच्या माध्यमातून बीडचे पत्रकार अशोक कायकुट्टे यांचं अभिनंदन करायचं आहे, कारण कायकुट्टे यांनी आत्तापर्यंत आपण जे व्हिडिओ पाहणार आहोत त्यातली हत्यारं जी आपण पाहणार आहोत तो व्हिडिओ वापरण्याची त्यांनी मला परवानगी दिली. आज अशोक कायकुट्टे यांचं अभिनंदनही करायचं आहे. गेल्या एका व्हिडिओत मला बीडमधनं महत्त्वाची माहिती कशी मिळते याबाबत मी सांगितलं होतं, मात्र त्या पत्रकाराच्या जीवाला धोका होऊ शकतो असंही सांगितलं होतं. मात्र आता वाल्मिक आणि त्याची गँग तुरुंगात आहे आणि अशात आता मला अशोक कायकुट्टे यांचं नाव घ्यायला हरकत नाही असं वाटतं. अत्यंत निर्भीड पत्रकार म्हणून अशोक कायकुट्टेंना बीड ओळखतं आणि मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता काही प्रतिकात्मक हत्यारं अशोक कायकुट्टे यांनी बनवली आहेत आणि ती दाखवतो आणि त्याबाबत पोलिसांचा अहवाल काय सांगतो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आधी पहा क्लच वायरचं प्रतिकात्मक हत्यार.
अतिशय घातक असं हे हत्यार या आरोपींनी तयार केलेलं होतं. यामध्ये ही लोखंडाची मूठ तयार केली. या ठिकाणी वेल्डिंगने हे क्लच वायर जे आहेत, जे आपण दुचाकीच्या क्लच रेससाठी वापरले जातात, ती ही वायर आहेत. अशा प्रकारची ही पाच वायर होती आणि अशाच प्रकारचं ते हत्यार होतं.
कृष्णा आंधळे आणि सुदर्शन घुले यांनी हे हत्यार बनवलं होतं, ते इतरांवरती वचक राहावा यासाठी. एक किलोचं हे हत्यार आहे आणि याची लांबी एकशे सहा सेंटीमीटर आहे. पोलिसांच्या भीतीनं जेव्हा आरोपी काळी स्कॉर्पिओ सोडून पळाले तेव्हा गाडीत हे हत्यार होतं. आता पहा दुसरं हत्यार.
अशाच प्रकारचा चौकोनी रॉड होता, ज्या रॉडने सरपंच संतोष देशमुखांना अमानुष आणि अमानवी अशी मारहाण करण्यात आली. जनावरासारखी सरपंच देशमुखांना या अशा प्रकारच्या पाईपने महेश केदारने मारहाण केली. हे हत्यार खून केलेल्या घटनास्थळावरून जप्त करण्यात आलं, ज्या ठिकाणी सरपंच देशमुखांना टाकळी चिंचोली शिवारामध्ये एका शेतात नेऊन मारहाण करण्यात आली, त्या ठिकाणाहून हे जप्त करण्यात आलेलं हत्यार आहे.
महेश केदार याच्या हातात हा लोखंडी रॉड होता. अर्थात ही हत्यारं प्रतिकात्मक आहेत, खरी नाहीत हे लक्षात घ्या. याच रॉडनं महेश केदार संतोष देशमुखांना मारहाण करत होता. आता पहा तिसरं हत्यार.
तिसरं हत्यार आहे गोलाकार बांबूची कठीण आणि बोथट काठी.
ही काठी आहे जी प्रतीक घुलेच्या हातामध्ये सरपंच देशमुखांची हत्या करता वेळेला अशाच प्रकारची काठी होती. एका बाजूला अशी जाड आणि दुसऱ्या बाजूला अशी निमोती ही काठी होती. ही काठी खून केलेल्या घटनास्थळावरून म्हणजेच टाकळी चिंचोली शिवारातून त्या शेतामधूनच जप्त करण्यात आलेली होती. ती अशाच प्रकारची बांबूची काठी होती, त्याला आपण वेळूची काठी सुद्धा म्हणतो.
संतोष देशमुखांच्या हत्येच्या वेळेस वापरलेलं चौथं हत्यार पहा, हेही सुद्धा प्रतिकात्मक आहे, हेही लक्षात ठेवा.
पुढचं हत्यार आहे चार नंबरचं गॅस पाईप. लवचिक असा हा गॅस पाईप आहे आणि हा गॅसचा पाईप होता सुदर्शन घुलेकडे. अशा प्रकारचा तो गॅसचा पाईप होता जो सुदर्शन घुलेच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतून जप्त करण्यात आला, ज्या गाडीचा नंबर होता एम एच तेवीस झेड त्र्याण्णव तेहतीस. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतून हा हत्येच्या नंतर गाडी जप्त करण्यात आल्यानंतर त्या गाडीतून अशा प्रकारचा पाईप जप्त करण्यात आला, ज्या जो पाईप अशा पद्धतीने इथे करदुड्याने बांधून अशी मूठ तयार करण्यात आली होती. दुसऱ्या बाजूला असंच जे काही या ठिकाणी नट दिस पाहायला मिळतोय, बोल्ट जो आहे तो होता.
आता santosh deshmukh यांच्या हत्येत ही सारी हत्यारं वापरण्यात आली होती आणि याचा बळानं वापर केल्यास ती प्राणघातक ठरू शकतात असा पोलिसांचा अहवाल सांगतो. पांढऱ्या पाईपनं सुधीर सांगळेंना मारहाण केली होती, ज्या पाईपचे पंधरा तुकडे पोलिसांना हत्येच्या ठिकाणाहून सापडले होते. जयराम चाटेच्या हातात एक ऊस तोडणीचा कोयता होता, ज्यानं संतोष देशमुखांना अपहरण करताना धाक दाखवला गेला होता. आता ही सारी प्रतिकात्मक हत्यारं आणि त्यांचा वापर, पोलिसांचा त्यावरचा अहवाल काय आहे हे आपण पाहिलंय. हे सारं walmik karadच्या सांगण्यावरून झालं आणि मोकारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवरती याचं लाईव्ह करण्यात आलं होतं, हे सुद्धा तुम्हाला आठ-, आठवत असेल. santosh deshmukh यांच्या आरोपींना फाशी व्हावी असं अवघ्या महाराष्ट्राचं मत आहे. अद्याप कोर्टात केसच्या सुनावणीला सुरुवात झाली नाही, मात्र दोन तारखा नक्की झाल्या आहेत. उज्ज्वल निकम सरकारी वकील म्हणून या केसचं काम पाहत आहेत. अंगावर शहारा आणणारी ही घटना आहे. ही हत्यारं प्रतिकात्मक असली तरी त्याच सारखी दिसणारी ही हत्यारं कोणी आणि कशी वापरली हे या व्हिडिओतनं सांगण्याचा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न होता. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.